shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 27 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत माघ अमावस्या. या माघ अमावस्येला दर्शअमावस्या असे देखील म्हटले जाते. आज माघ अमावस्येच्या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या माघ अमावस्येला देखील विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस पूर्वजांना देखील समर्पित आहे. या माघ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध देखील केले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून amavsya तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या या वेळेला खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असते. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, त्यामुळे सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेला हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते.
तर पहा, दर महिन्याला amavsya तिथी ही येते, परंतु माघ अमावस्या जी आहे तर ती खूप महत्त्वाची मानली जाते. काही दिवसांचं महत्त्व हे खूप असते आणि त्या दिवशी आपण जेव्हा काही उपाय करतो तर ते कधीही वाया जात नाही. आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो. यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी amavsya हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे आई मुलांची असेल किंवा नवरा बायकोची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत भांडणं होत असेल, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा नसेल किंवा घरामध्ये सतत दूषित वातावरण तुम्हाला जाणवत असेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा घरातील मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना नजरबाधा किंवा नजरदोषेचा त्रास होत असेल तर या उपायाने हा त्रास देखील दूर होतो. त्याचबरोबर घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्टही मनासारखी घडत नसेल तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तिथे तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे. तसेच तुमच्याकडे कापूर जाळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. यानंतर या कापरावरती आपल्याला 3 अखंड फुलाच्या लवंग ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला 3 हिरवी वेलची जी असते तर ती देखील घ्यायची आहेत.
यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत आणि ही पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. एकच चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत, वेगवेगळी घेण्याची गरज नाही. आणि यानंतर ही पिवळी मोहरी देखील तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती ठेवायची आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि काही वेळानं ते भांडं तुम्हाला देवघरासमोरून उचलून त्याचा संपूर्ण धूर हा तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला हे भांडं घेऊन जायचं आहे. घराला उंबरठा असेल तर उंबरठ्यावरती मधोमध हे भांडं तुम्हाला काही वेळासाठी ठेवायचं आहे. उंबरठा नसेल तर बाहेरच्या साईडने तुम्ही ठेवू शकता. यानंतर पुन्हा ते भांडं तिथून उचलून तुमच्या देवघरासमोर आणायचं आहे आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुळस सोडून तुम्ही कोणत्याही इतर झाडाच्या मुळाला ते टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. कारण कापूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. तसेच घरातील पितृदोष हा कमी होतो. आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. तसेच बाहेरील वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण जे आहे तर ते होत असतं आणि घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण होतं. त्याचबरोबर दर अमावस्येला अजून एक उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. जर तुम्हाला हा पहिला उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही या दिवशी कर्पूर होमसुद्धा तुमच्या घरामध्ये करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्या नारळावर तुम्हाला जेवढ्या कापराच्या वड्या बसतील तेवढ्या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. यानंतर सर्वप्रथम देवघरासमोर दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि हा नारळ एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आणि त्यावरून या कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा नारळ घेऊन आपल्या देवघरासमोर उभं राहायचं आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे.
कापराच्या वड्या जळून झाल्यानंतर तो नारळ तिथेच तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत, तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी. दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा जमिनीमध्ये सुद्धा पुरून टाकू शकता, किंवा जर तुम्ही पुढच्या अमावस्येला पुन्हा हा उपाय करणार असेल तर एका पिशवीमध्ये बांधून ठेवायचा. पुढच्या अमावस्येच्या दिवशी पुन्हा त्यावरती त्या कापराच्या वड्या ठेवायच्या आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कर्पूर होम अतिशय प्रभावी उपाय आहेत. जर तुम्हाला पहिला उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही हा दुसरा उपाय जो आहे तर तो आवर्जून आज संध्याकाळी करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचा अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेली की त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर आजच्या दिवशी पतीने एक गोष्ट करायची आहे. एक नारळ घ्यायचा, एक वाटीभर तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. या तीन वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला या वस्तू हनुमानांना अर्पण करायच्या आहेत. नारळ फोडायचं नाही, फक्त या तिन्ही वस्तू त्यांच्या चरणी अर्पण करायच्या. तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तर हा उपाय देखील खूप प्रभावी आहे. त्यामुळे जर अशी समस्या असेल तर तुम्ही नक्की करा. पतीला शक्य झालं नाही तर पत्नी देखील करू शकते. परंतु बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की आमच्याकडे स्त्रिया ज्या आहेत तर त्या मारुतीच्या मंदिरामध्ये जात नाही. जर तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर मग पतीने केला तरीही चालेल, परंतु स्त्रिया जर जात असतील तर मग पत्नीने हा उपाय जर केला तरीसुद्धा चालेल. तिन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.